जत्रेतील आणि दुकानांची सुरुवात नाही जर ह्या झाली तर मग सगळा काय वाटणार नाही. असं आज भरपूर गर्दी असतात तशी पण. ए काय ए ए काय हा खेळ ना काय ता.
अरे काय बाबा आता
बरा झाला बाबा भेटला माका. चल मी आता चल ना दादा, घेऊन चालणार मी आता, मी चालणार.
गाडी ठेवता पडा.
चल बरं ठीक आहे. दोन्ही बाजूक जसे मागाशी बोलले ना तसेच हे दुकान आणि दुकानाचे जर नसले तर मग कसं होतं ना. आज लवकर परी भेटली आपल्या, दाखवतोय बघ. ए काय करतोय इथे? इथे काय करतोय? अरे वा, गणेश जयंतीच्या निमित्ताने खूपच छान. सदिच्छा आहे, भरपूर चालू दे, सगळा खपून जाऊ दे आजच्या दिवसात. आता काय रिटर्न नको करून घेऊन जाऊ. हे काय आज हे दुकान आणि दुसरं आपलं अच्छा जिलेबी, जलेबी दाराची ऍड. चलो हे सगळं संपणार आज, संपणार नक्कीच. हे काय रिटर्न घेऊन जायचं ना करा, बरोबर आहे ना? हा चला बरं. मंदिराच्या आवारात येऊच्या अगोदरच सगळे तर मग दुकानं आता लागली असं ती हे बघा असं. आणि भरपूर छान असं जेवणाची व्यवस्था तिकडे असा.
ज्यांनी फोनद्वारे संपर्क केला मला ते सन्माननीय एक भजनप्रेमी आणि तळे बाजारमध्ये एक प्रामुख्याने त्यांचं नाव घेतलं जातं, ते म्हणजे धोंडू सावंत यांच्यावर माझ्या मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
हा चला बांधकर हे असा चालला बाबा, गर्दी भरपूर असा. सुरुवातीकाचा व्हिडिओच्या सुरुवातीक भेटली आहे तू. हा बघ कशी करते बघा. हा रात्री संध्याकाळी लेझिम खेळणार आहेस? हाय का लेझिम? नाही मग कसं खेळणार तू? चला चला बाय. भरपूर गर्दी असा आज.
स्वीकार करतोय
एक नंबर. आपलो हक्काचो माणूस आहे सर भेटलो आज असा, आणि त्याच्यासोबत आपले विघ्नहर्ता, कारण मग आपली जी संकट असतात ती संकट दूर करण्याचं एकमेव कारण सगळ्यात तो गणपती. गणपती म्हणजे सगळ्यांचो हेड, जे का मुख्य बोलतात तो असो गणपती. तर मग त्याच्यासमोर आपला पण गाराणा घेऊन आज इलो. तर चला आधी बाकीचा बघूया, तुमका दर्शन तर दिलंय, पुन्हा येऊया दर्शनासाठी, पण आधी आपलं परिसर बघूया, आपलं उत्सव बघूया. हे जो माघी गणेशोत्सवचा जो उत्सव असा ना, ह्यो भरपूर मोठो असता कोकणात. आणि ही आमची खास देवस्थानं अशी असत जी आमची जागरूक देवस्थानं असत, नवस केलेले नवस पेळतात, पुरे करतात, आणि म्हणून मग मागणी दरवर्षी वाढली असता. चला जाऊया आणि बघूया आधी.
आणि सगळी पिकापिकाक लागतो. व्हिडिओ फायदा गळ्या झाडाचा पालो नाही, लक्षात ठेव. तो विद्यार्थी आहे, त्यामुळे सुताराच्या शाळेत तो कधी घसरून जाय ना. भजन सुरुवात करू का, नंतर भजनाच्या माध्यमातून बोलत जा. त्याचप्रमाणे महिला वर्ग इथे जास्त उपस्थित
भरपूर महिला वर्ग, बरोबर बोलत आहे.
कारण आमच्या विरोधात
आमचा हक्काचा माणूस आणि दरवर्षी ह्योच माणूस आमचो असता प्रसादी वाटू, बरोबर आहे ना? एकमेव कारण असता हयसर, कारण मग इलाव तर मग जी सेवेसाठी बसलेली माणसं असतात ना, ती स्वतःच्यासाठी जे पुण्य लाटून घेतात ना, त्यातलं ह्यो एक प्रकार असा. दरवेळेस प्रसाद वाटूक ह्योच माणूस असता, ताच पुण्य ह्योच घेणार बघ एकटो. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. सध्या जो उत्सव चाललेलो असा तो असा माघी गणपतीचो गणेश उत्सव. पाठीमागे जो भजन चालला असा त्याच्या आवाजात हे काय ऐकू गेलं नाही, पण मग ह्यो उत्सव असोच असतलो. आणि आमका ह्यो उत्सव भरपूर मोठे मोठे उत्सव असतात आणि याचा आनंद काय असा ना तो बघशाल तर मग अखंड महिला वर्ग आजूबाजू कसा दिसलो आणि जी गर्दी असा ना त्या गर्दीक बघा तर मग तुमका समजून येईल की ह्यो उत्सव किती मोठो होता तो. ठीक आहे, जो भजन चाललेला असा तो बुवा दयाळ बिळये आणि स्वप्नील गोसावी म्हणून जे बुवा असतात त्यांचा भजन चालला असा. तर ह्यो उत्सव तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न होतो. आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळते. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करायचा असाल तर कोकणासाठी _KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला या उत्सवाची मजा घेऊया, या सामील होऊया या उत्सवात. चला विघ्नहर्ता, कारण मग आपली जी संकट असतात ती संकट दूर करण्याचं एकमेव कारण सगळ्यात तो गणपती. गणपती म्हणजे सगळ्यांचो हेड जे का मुख्य बोलतात तो असो गणपती. तर मग त्याच्यासमोर आपला पण गाराणा घेऊन आज इलो. तर चला आधी बाकीचा बघूया. तुमका दर्शन तर दिलंय, पुन्हा येऊया दर्शनासाठी, पण आधी आपलं परिसर बघूया, आपलं उत्सव बघूया. हे जो माघी गणेशोत्सवचा जो उत्सव असा ना, तो भरपूर मोठो असता कोकणात. आणि ही आमची खास देवस्थानं अशी असत जी आमची जागरूक देवस्थानं असत, नवस केलेले नवस फेडतात, पुरे करतात आणि म्हणून मग मागणी दरवर्षी वाढली असता. चला जाऊया आणि बघूया आधी.
तुझ वीण शंभो मज कोण तारी.
महिला मंडळाची उपस्थिती भरपूर जास्त असं आहे दिसताना यावेळेस. तशी पण आजूबाजूक जर बघितलास तर मग तुमका आढळत की ही उपस्थिती भजन प्रेमींची असा आणि खचाखच भरलेली असा, तेवढंच भजन प्रेम देत असा सर.
हळाहळे कंठ निळाची साजे, निळाची साजे, दुःखे स्मरणे निवारी.
ही गर्दी भरपूर असा ह्या वेळेस आणि ह्यो रिप्लाय असा ना रिस्पॉन्स ह्यो भजन प्रेमींचो भरपूर जास्त आहे सर बघूक मिळतो आपल्याक.
तुझ वीण शंभो मज कोण तारी. तुझ वीण शंभो तारी. तुझ वीण शंभो मज कोण तारी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल देव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम विघ्नहर्ता गणपती गजानन सद्गुरु स्वामी समर्थ सद्गुरु गगनगिरी सद्गुरु गावडे काका ज्ञानेश्वरा तुझा तुंगेश्वरा तुझा निर्भादेवी माते तुझा जरीमरी माते तुझा हरी हर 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 महादेव बजरंग सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य स्वप्नील मेस्त्री. मंडळान म्हाका काय बोलले नाही. मंडळवाले बोलले या या बुवा तुम्ही चालू करा बसा. ह्याचं ह्या कसं झाला माहिती, चायपेक्षा कितली गरम. हे ते बाकीच्यांचे नाद करा, तू आपलं नाद करू नको. काढून तुका समजायचा पण नाही. आणि बुवा कसं माहिती, बोलता बोलता तू बोलान गेलस सम्राट, हो सम्राट. बुवा मी आयुष्यात माका सम्राट कधी म्हटले ना. ऋषिक पण माझा स्वभाव माहिती आहे. मी स्टेज सोडलं, विषय संपलो. माझ्यासाठी बारी भांडण. त्यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक मंडळाचं स्वीकार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
कुटुंबाची काही अडीअडचणी दूर कर महाराजा आणि जसं आतापर्यंत सांभाळलं तसं यापुढेही सांभाळ महाराजा. आणि त्यांच्या जे मुलगा मुलगी आहे ना महाराजा, त्यांना नोकरीत चांगलं यश दे महाराजा आणि त्यांच्या कुटुंबाचं रक्षण कर महाराजा.
तुम्ही असं काम नाही, तुमच्यासारखे जुने जाणते लोक असतात, तुमच्यावर ऐकून पण त्यात माका काय जमत नाही, कारण ते सम्राट नाही. यांनी भगवान आणि मंडळाचे पैसे घेतले सुद्धा होईल.
तर मित्रांनो, आता आपण हैसरच चाललो. ही गर्दी आधी तुमका दिसतच असा, ही गर्दी तशीच राहतली. आणि जे जोपर्यंत भजन चालू आहे तोपर्यंत काय हैसर कोण लोक हालणार नाही. आणि ह्या भजन संपल्यावर मग हैसरली ही गर्दी थोडीशी पांगतली, कारण डबल बारी असा आणि एक मुंबई जोगेश्वरी आणि एक मुंबई देवाचो असा भजन. तर मग ह्या असंच चालत राहतो ना, तर चालू दे. आणि आपण हैसर ना मग आता निघूया. म्हणून मग व्हिडिओ हैसर संपवता संपवता आपला रोजचं सांगणार, रोजचं आणि रोजचं करा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
बोलले नाही की आम्ही पाडली, पण जेव्हा बाळासाहेबांना विचारलं गेलं शिल्प बघताना आपण
पाया पडणार, पाया पडून द्या. जत्रा फिरतायत पोरं चोरं सगळीच करतायत जत्रा. हे बघा, आता आपण जत्रेतनं बाहेर निघालो ना, हे असं आहे. काही सर
मोदी रखायला परमिशन कसा देतात?
सर्वेंनी मोजणी होत नाही ना.
आपल्या गाड्या ह्या साईडला आहेत, आता आपण तिकडे निघालो. चला गाडी काढतोय, गाडी दाखवतो तुमका खंय लावलेली. सर लावलेली होती. चला आता निघालो सर.